गेल्या 2 महिन्यापासून चालू असलेल्या महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आता थंडावल्या आहेत. महाराष्ट्रातील पाचही टप्प्यामध्ये मतदान पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील प्रचार सध्या तरी थांबलेला आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये अभूतपूर्व प्रचार दोन्ही साईडनं पाहायला मिळाला. महाराष्ट्रामध्ये uddhav thakare, sharad pawar आणि काँग्रेसने एकत्र येऊन महाविकास आघाडीची स्थापना केली, तर त्यांच्याविरुद्ध एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भाजपाने येऊन वेगळी आघाडी निर्माण केली. त्याला त्यांनी महायुती असं नाव दिलं. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रामध्ये काटेकी टक्कर झालेली आहे. प्रामुख्याने सुरुवातीला महायुतीच्या बाजूने असलेलं वारं शेवटच्या टप्प्यामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने वाहताना दिसत होतं. त्यातच uddhav thakare यांनी कडवी झुंज देत प्रचाराचा जोरदार तडाखा लावून महाविकास आघाडीची बाजू सांभाळली. sharad pawar यांनीही बऱ्यापैकी प्रचार करून आपले मतदारसंघ आपल्याच ताब्यात राहतील याची काळजी घेतली. महायुतीकडून devendra fadanvis, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी किल्ला लढवला. विशेषतः महायुतीला narendra modi यांची जोरदार साथ लाभली. narendra modi यांनी महाराष्ट्रामध्ये तब्बल 20 पेक्षा जास्त सभा घेऊन येथील त्यांच्या उमेदवारांना पाठबळ दिलं. ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये विविध पक्षफुटीनंतर ही पहिल्यांदाच निवडणूक होत आहे. कोणते उमेदवार किंवा कोणता पक्ष निवडून येईल हे सांगता येणं कठीण आहे, कारण का निवडून येण्याचे सगळीच गणितं बदलून गेलेले आहेत. नुकताच एबीपी माझा आणि सी वोटर्सने एक महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वे केला होता. त्या सर्वेनुसार या मतदारसंघामधून कोण निवडून येऊ शकतं याचा त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे. यामध्ये त्यांनी काही हजार लोकांची सॅम्पलिंग घेऊन हा पोल बनवलेला आहे. या पोलमध्ये त्यांनी महायुती 30 जागावर जिंकेल तर महाविकास आघाडीला 18 जागा मिळतील असं भविष्य वर्तवलेलं आहे. तसे महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकींचा अंदाज बांधणं सध्या तरी अवघड आहे, पण हा प्रयत्न एबीपी माझा आणि सी वोटर्सने केलेला आहे. हा पोल एक अंदाज आहे, यामधील काही मतदारसंघामध्ये वेगळा निकाल सुद्धा लागू शकतो, कारण का महाराष्ट्रातील राजकारणाचं वारं कोणत्या दिशेने वाहत आहे हे सध्या तरी सांगणं अवघड आहे. एबीपी माझा आणि सी वोटर्स सर्वेसोबत प्रेक्षकांना एक विनंती राहील की तुम्ही सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये कोणते उमेदवार निवडून येऊ शकतात ते लिहू शकता, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातील राजकीय वातावरण समजण्यास मदत होईल. तर आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील 48 मतदारसंघातील कोणकोणते उमेदवार निवडून येणार आहेत ते पाहू. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून डॉक्टर हिना गावित या निवडणूक लढवत आहेत, तर महाविकास आघाडीकडून गोवाल पाडवी. एबीपी माझा आणि सी वोटर्सच्या सर्वेनुसार या मतदारसंघातून गोवाल पाडवी हे निवडून येतील असा त्यांचा अंदाज आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून माजी केंद्रीय मंत्री सुभाष भामरे भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव निवडणूक लढवत आहेत. या लोकसभा मतदारसंघातून सुभाष भामरे निवडून येण्याची शक्यता आहे.
जळगाव लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून स्मिता वाघ आणि महाविकास आघाडीकडून करण पवार हे निवडणूक लढवत आहेत. करण पवार यांच्यासाठी uddhav thakare जोरदार ताकद लावलेली आहे, पण सध्या तरी या मतदारसंघातून स्मिता वाघ या निवडून येतील असे चित्र दिसत आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून रक्षा खडसे या निवडणूक लढवत आहेत, तर महाविकास आघाडीकडून श्रीराम पाटील हे निवडणूक लढवत आहेत. रावेरमध्ये एकनाथ खडसे यांनी रक्षा खडसेंच्या मागे आपली ताकद लावल्यामुळे सध्या तरी त्या रावेरमधून निवडून येतील असं चित्र दिसत आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून प्रतापराव जाधव आणि महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर हे निवडणूक लढवत आहेत. येथून नरेंद्र खेडेकर विजयी होतील असा या पोलचा अंदाज आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे अनुप धोत्रे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीचे अभय पाटील हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघातून अनुप धोत्रे हे विजयी होतील. अमरावती लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून नवनीत राणा ह्या महायुतीचं नेतृत्व करत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून बळवंत वानखेडे हे निवडणूक लढवत आहेत. हा मतदारसंघ अतिशय किचकट आहे. येथून कोण विजयी होणार हे सांगता येणं अतिशय कठीण होऊन बसलेलं आहे. येथे बच्चू कडू यांनीही आपला उमेदवार दिलेला आहे, पण एबीपी माझाच्या पोलनुसार नवनीत राणा येथून विजयी होत आहेत. वर्धा लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून रामदास तडस हे निवडणूक लढवत आहेत, तर महाविकास आघाडीकडून अमर काळे हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात रामदास तडस हे आघाडीवर राहतील असे तरी सध्या चित्र दिसत आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून राजू पारवे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून रश्मी बर्वे या निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघातून सध्या तरी राजू पारवे हे निवडून येतील असं दिसत आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भाजपाचे नितीन गडकरी हे निवडणूक लढवत आहेत, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे विकास ठाकरे हे निवडणूक लढवत आहेत. काँग्रेसने नागपूरमध्ये बऱ्यापैकी प्रचाराचा धडाका लावला होता, पण नितीन गडकरी यांचं नागपूरमधलं आणि देशामधलं काम पाहता आणि भाजपाने त्यांच्या पाठी लावलेली ताकद पाहता सध्या तरी नागपूरमधून नितीन गडकरी निवडून येतील असं चित्र दिसत आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून सुनील मेंढे हे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध प्रशांत पांडोळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. येथून सुनील मेंढे विजयी होतील असा पोलचा अंदाज आहे. गडचिरोली चिमूरमधून अशोक नेते हे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध नामदेव किरसान हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. येथून नामदेव किरसान हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा पोलचा अंदाज आहे. चंद्रपूरमधून महाराष्ट्राचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार हे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी आव्हान उभं केलेलं आहे. पण या मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवार आरामात निवडून येतील असं चित्र दिसत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून राजश्री पाटील ह्या निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीकडून uddhav thakare गटाचे संजय देशमुख हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात संजय देशमुख आपली खासदारकी कायम राखतील असेच चित्र सध्या दिसत आहे. हिंगोली मतदारसंघातून बाबूराव कदम हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर नागेश पाटील आष्टीकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या मतदारसंघात सुद्धा uddhav thakare गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे निवडून येतील असं चित्र आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून प्रतापराव पाटील चिखलीकर हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे निवडणूक लढवत आहेत. अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशानंतरही या मतदारसंघात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण निवडून येतील असे चित्र आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातून रासपचे महादेवराव जानकर हे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध संजय जाधव हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढत आहेत. या मतदारसंघात सुद्धा संजय जाधव निवडून येतील असं चित्र आहे. जालन्यातून केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे नेते रावसाहेब दानवे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीकडून कल्याण काळे हे निवडणूक लढवत आहेत. येथून रावसाहेब दानवे निवडून येतील असा पोलचा अंदाज आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून शिवसेनेचे संदीपान भुमरे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध uddhav thakare गटाचे चंद्रकांत खैरे हे निवडणूक लढवत आहेत. त्याचबरोबर MIMचे इम्तियाज जलील सुद्धा याच मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. ते या मतदारसंघाचे मागचे खासदार सुद्धा आहेत, पण यावेळेला चंद्रकांत खैरे येथून बाजी मारतील असे चित्र दिसत आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून डॉक्टर भारती पवार या निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीचे भास्करराव भगरे हे निवडणूक लढवत आहेत. केंद्रीय मंत्री असलेल्या भारती पवार यांनी या मतदारसंघात जोरदार ताकद लावलेली आहे. सध्या तरी त्यांचं पारडं जड दिसत आहे. बहुचर्चित असलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे हेमंत गोडसे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत, तर महाविकास आघाडीकडून राजाभाई वाजे हे निवडणूक लढवत आहेत. हेमंत गोडसे यांची उमेदवारी अतिशय उशिरा जाहीर झाली होती, तरी सुद्धा ते या मतदारसंघातून बाजी मारतील असे सध्याचे चित्र आहे. पालघर लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून हेमंत सावरा हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध uddhav thakare गटाच्या भारती कांबळी या महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात हेमंत सावरा बाजी मारतील असे चित्र आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे निवडणूक लढवत असून त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे हे sharad pawar गटाकडून निवडणूक लढवत आहेत. सध्याचं वारं पाहता सुरेश म्हात्रे यांचं पारडं या मतदारसंघामध्ये जड दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये हाय व्होल्टेज फाईट असलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे श्रीकांत शिंदे हे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध वैशाली दरेकर या uddhav thakare गटाकडून निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात काटेकी टक्कर असली तरी श्रीकांत शिंदे हे निवडून येतील असं चित्र आहे. आणखी एक हाय व्होल्टेज फाईट आहे ती म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघात. येथून शिवसेनेकडून नरेश म्हस्के तर uddhav thakare गटाकडून राजन विचारे हे निवडणूक लढवत आहेत.
राजन विचारे ऑलरेडी 2019मध्ये येथून निवडून आलेले आहेत, पण यावेळेला एकनाथ शिंदे हे त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत असल्यामुळे ठाण्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. येथून नरेश म्हस्के विजयी होतील असं सध्याचं तरी चित्र आहे. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत, तर काँग्रेसकडून भूषण पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. या मतदारसंघात पियुष गोयल हे विजयी होतील असं सध्या दिसत आहे. मुंबई उत्तर पश्चिममधून शिवसेनेचे रवींद्र वायकर हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध uddhav thakare गटाचे अमोल कीर्तीकर हे निवडणूक लढवत आहेत. या दोन जुन्या शिवसैनिकांमध्ये इथे एक जोरदार फाईट पाहायला मिळत आहे. सध्या तरी इथून रवींद्र वायकर यांचे पारडे जड आहे. मुंबई ईशान्य मधून मिहीर कोटेचा हे महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत, तर संजय दीना पाटील हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. इथे भाजपाने मिहीर कोटेचा यांच्या बाजूने जोरदार ताकद लावल्यामुळे सध्या तरी त्यांचं पारडं इथे जड दिसत आहे. मुंबई उत्तर मध्यमधून भाजपाकडून वरिष्ठ वकील उज्ज्वल निकम हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ह्या निवडणूक लढवत आहेत. वर्षा गायकवाड यांच्या मागे uddhav thakare यांनी जोरदार ताकद लावलेली आहे, पण सध्या तरी उज्ज्वल निकम येथून निवडून येतील असं चित्र आहे. मुंबई दक्षिण मध्यमधून शिवसेनेचे राहुल शेवाळे, तर महाविकास आघाडीकडून uddhav thakare गटाचे अनिल देसाई हे निवडणूक लढवत आहेत. राहुल शेवाळे 2019ला इथून निवडून आलेले होते व या निवडणुकीमध्ये सुद्धा ते निवडून येतील असे दिसत आहे. दक्षिण मुंबई या बहुचर्चित लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून यामिनी जाधव व त्यांच्याविरुद्ध uddhav thakare गटाचे अरविंद सावंत निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात 2019मध्ये अरविंद सावंत निवडून आले होते, पण 2024च्या या निवडणुकीत यामिनी जाधव यांचं पारडं जड दिसत आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध uddhav thakare गटाचे अनंत गीते हे निवडणूक लढवत आहेत. येथून अनंत गीते यांचं सध्या तरी पारडं जड दिसत आहे. आकाराने महाराष्ट्रातील सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ असलेल्या मावळमधून शिवसेनेकडून श्रीरंग बारणे हे निवडणूक लढवत आहेत, तर महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे पाटील हे निवडणूक लढवत आहेत. श्रीरंग बारणे 2019मध्ये येथून निवडून आले होते व 2024मध्ये तेच निवडून येतील असं चिन्ह दिसत आहे. बहुचर्चित पुणे लोकसभा मतदारसंघाकडून भाजपाचे मुरलीधर मोहोळ हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर हे निवडणूक लढवत आहेत. रवींद्र धंगेकर यांनी जोरदार वातावरण निर्माण केलं असलं तरी सध्या तरी मुरलीधर मोहोळ यांचे पारडे जड दिसत आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात हाय व्होल्टेज फाईट असलेल्या बारामतीमधून सुनेत्रा पवार या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत आहेत, तर सुप्रिया सुळे या sharad pawar गटाकडून त्यांच्याविरुद्ध निवडणूक लढवत आहेत. या बहुचर्चित लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे निवडून येतील असं सध्या तरी चित्र दिसत आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध अमोल कोल्हे हे sharad pawar गटाकडून निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघातून अमोल कोल्हे 2019ला तर शिवाजीराव आढळराव पाटील 2014ला निवडून आले होते. या माजी दोन खासदारामध्ये ही निवडणूक होत आहे. या मतदारसंघात अमोल कोल्हे बाजी मारतील असे चित्र दिसत आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून सुजय विखे पाटील हे भाजपाकडून आणि निलेश लंके हे राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून निवडणूक लढवत आहेत. सध्या तरी या मतदारसंघात निलेश लंके यांचं पारडं जड दिसत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून सदाशिवराव लोखंडे आणि महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब वाघचौरे हे निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीमध्ये uddhav thakare गटाचे भाऊसाहेब वाघचौरे इथून निवडून येतील असं चित्र दिसत आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपाच्या पंकजा मुंडे तर बजरंग सोनावणे हे राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात बजरंग सोनावणे यांनी बऱ्यापैकी वातावरण निर्माण जरी केलं असलं तरी सध्या तरी पंकजा मुंडे यांचं पारडं इथून जड दिसत आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील तर त्यांच्याविरुद्ध uddhav thakare गटाचे ओमराजे निंबाळकर हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांचं पारडं सध्या तरी जड दिसत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भाजपाचे सुधाकर शृंगारे व त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीमधून काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे निवडणूक लढत आहेत. शिवाजीराव काळगे यांच्या मागे देशमुख बंधूंनी जरी ताकद लावलेली असली तरी सध्या तरी सुधाकर शृंगारे यांचे लातूरमध्ये पारडे जड दिसत आहे. सोलापूरच्या हाय व्होल्टेज फाईटमध्ये राम सातपुते हे भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत तर त्यांच्या विरुद्ध प्रणिती शिंदे या काँग्रेसकडून निवडणूक लढवत आहेत. प्रणिती शिंदे इथून आमदार सुद्धा आहेत व त्यांच्या मागे सुशीलकुमार शिंदे यांची भक्कम साथ आहे. तरी सुद्धा या मतदारसंघातून भाजपाचे राम सातपुते हे विजयी होतील असं चिन्ह आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून रणजित सिंह नाईक निंबाळकर तर त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी sharad pawar गटाचे धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून येतील असे सध्या तरी चित्र आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे संजय काका पाटील तर शिवसेना uddhav thakare गटाचे चंद्रहार पाटील हे निवडणूक लढवत आहेत. येथून विशाल पाटील यांनी अपक्ष फॉर्म भरल्यामुळे या मतदारसंघातील वातावरण तिरंगी लढतीचं होतं. तसेच मतदारसंघामध्ये ही एक हाय व्होल्टेज फाईट झालेली आहे. या निवडणुकीत विशाल पाटलांच्या बंडखोरीचा फायदा संजय काका पाटील यांना झालेला दिसत आहे व ते सध्या या मतदारसंघातून निवडून येतील असं चित्र आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातून धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात उदयनराजे भोसले हे भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत तर त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी sharad pawar गटाचे शशिकांत शिंदे हे निवडणूक लढवत आहेत. येथून शशिकांत शिंदे मोठा धक्का देऊ शकतात. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे केंद्रीय मंत्री नारायण राणे निवडणूक लढवत आहेत तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून uddhav thakare गटाचे व सध्याचे खासदार विनायक राऊत हे निवडणूक लढवत आहेत. पण या निवडणुकीत नारायण राणे बाजी मारतील असे चित्र आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून जिथे महाराष्ट्रातील सर्वाधिक जास्त मतदान झालं त्या मतदारसंघात संजय मंडलिक महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत तर त्यांच्याविरुद्ध काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती निवडणूक लढवत आहेत.
शाहू महाराज यांनी बऱ्यापैकी वातावरण निर्मिती केली असली तरी मतदारांचा कौल हा संजय मंडलिक यांच्याच बाजूने असल्याचे सध्या तरी दिसत आहे. शेवटचा मतदारसंघ आहे हातकणंगले. हातकणंगलेमधून सुद्धा एक धक्कादायक निकाल येऊ शकतो. इथून महायुतीकडून धैर्यशील माने व महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील निवडणूक लढवत आहेत. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजीव शेट्टी सुद्धा या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. पण सत्यजित पाटील या मतदारसंघात मोठा धक्का देणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. ते या मतदारसंघात निवडून येऊ शकतात असा हा पोलचा अंदाज आहे. आपण महाराष्ट्रातील 48 जागावर संभाव्य निवडून येणाऱ्या उमेदवारांची यादी पाहिली. निवडणुकीचं वारं कोणत्या बाजूने वाहतं हे सांगता येणं कठीण आहे. हा पोल तंतोतंत जुळेल असं काही सांगता येत नाही. काही लोकांचं मत जाणून त्यांच्या सॅम्पलिंगवर हा पोल बनवलेला आहे. कदाचित यापेक्षा वेगळा निकाल 4 जूनला लागू शकतो. त्यामुळे नक्की कोणते उमेदवार निवडून येणार ते आपल्याला 4 जूनला समजणार. धन्यवाद. जय हिंद.